बरे झालेत ना अजय? बरे आले मग.
हो, बरं आहे. त्यांना विचार आणखीन आलो काय.
तांदळाचं पीठ चाळा काय? तांदळाचं चाळू काय का डाळी टाकलं तसं?
गॅस मोठं कर. मोठा कर वरून त्या साईडला फिरव गॅस.
मोठाच केला.
हा.
नकार लागताला.
असंच ठेवतोय मी.
हां. आरती, ह्या ह्या ह्याच्यातलं पाणी ह्या करतं काय?
काय भात हा तो?
आता पाणी ओतून टाक, म्हणजे एक नाचणीचं पीठ भागवत मिळत त्याच्यातलं.
भागवक मिळेल.
ह्या ह्या पाणी ओतून टाकू
हां.
होय हो.
आणि तांदूळ अजे भात
हे हे
का नाही नाही, भात झालो हा त्याच्यात.
करतास मग ह्या काय?
त्या वरचा पाणी आहे सगळं पे जाते.
अच्छा, भातावरचा. अच्छा, ओके.
हा, फाटेल फाटेल, खाली धर हात. घालू जरा.
हम्म, घाल घाल घाल.
बघ.
लागत काय जरासं लागत अजून.
थांब कसं पायात ते आधी धर, नाही तर परत पडून.
हम्म, सोड.
ऐक.
काय नाही.
हो, नाही तिखट नाही.
हम्म. हा, झाकण ठेवूया.
हो, तब माझे
हो, झाकण ठेव.
तू असं वरती बस, नाही तर तुका ताकद नाही. हा, झाला.
हो.
सुरू केलास?
हो, उकळला पाणी. खाली आहे ना, पाण्याच्या हात पाणी आणू.
हो.
थांबा,
थंड आणू?
हां.
हे बघ याच्यात.
पाणी आटला, पाणी आटला. हा
थोडासा ठेवून देतो ना.
असं असं गेलं. होय.
हे बघ. हं? बघ.
नवीन घेतलो की काय?
ह्यो गेल्या वेळचो तुमकाच पहिले उद्घाटनाक दिल्लो तो.
हा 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 हा.
खय गणपतीत
नाही नाही, आपण मध्ये केले ना, तो मित्र इल्ल तेव्हा.
दोन दोन किलो मार दोन किलो दिल्लो ते. हो सरळ
हा उघडून घेऊ.
इकडे राहूया.
हा उघड तसाच घे चला.
सरळ बस, सरळ सरळ बस, लांबच्या लांब वर.
आरती व्यवस्थित खाली बस.
गॅस बारीक कर.
बघ बघ.
हा, अजून कर. हा बस बस.
हे वरून हे काट करून आण ना.
ईशान आहे तो आई.
ह्याच्यात टाक, ह्याच्यात टाक.
ता जरासा बाजू करून ना.
एकाच घेतलं.
असं करून टाका ऐकलो वेगवेगळे.
उलट कर, उलट कर.
ते खूप चिकाटले आरती वहिनी.
एक एकच घे.
हा मांडी घालून बस बाळा.
आजीचा पण काढ.
परफेक्ट.
आता आता पुढचा पुढचा दे.
मध्ये जागा आहे त्याच्यात टाक.
टाकू
टाक टाक.
तशी लाईनशीर ठेवली असते.
थांब रे दादा.
पुन्हा टाक टाक.
अरे उभं राहो जरा.
ए ए उभं राहा. काय का नाही धाड भरली आहे काय कळणार नाही.
दीदी मी एक काढून बघ.
आता कट करून दे माका बाई.
ए चल पट.
ए दादू कच कैची आण पटकन.
पैशान रे, चल कामाक लाग. दे एक काढतो, दे दे.
वरुणला आतमध्ये हे करू.
हे घे, हे घे.
ए जर माझा व्हिडिओ काढा पहिलं.
हे घे चमचा.
दे इथं पुढे पुढे करतो.
ईशा असं आहे तसं ना, असं राव, असं व्यवस्थित उभं राव.
असो.
हा.
असं हलवू नको, दाब दाब, सरळ दाब.
सरळ.
हा.
हे बॉडी बिल्डिंग आहे.
नुसते नुसते आवाज.
हो हा, असं आता बरोबर.
तुझी ताकद दिली.
ताकद असा तशी हात बसतात बरे.
डेंजर.
अरे अरे.
एक मी एक मी.
थांब, एक हे वरून काकाला काढू दे.
ते घा- काढायला पाहिजे होतं बाहेर.
कुठलं खालचं?
नाही नाही.
नाही, हे हे ए, अ.
हे नाचणीचं वेगळं ह्याच्यात ठेवा.
अगं ते मिक्स केले जरा.
काळे काळे शेव.
इथेच काढू मस्त आहे.
हम्म.
वाव.
वरून आता आरती, आता अर्धा अर्धा ना, अर्धा अर्धा घाल.
म्हणजे अर्धा नाचणीचा अर्धा.
अहो तिथं मला स्मूदी सारखं नाही.
सगळ्यांका बोलव एक एक एक.
जा.
हे मी दहा जणांचे रोल करू शकतो.
होय, वाकडा वाकडा करता.
अरे तर असा होता.
मग अशी काढलं एक त्याने.
पत्रे टाकतो का?
आजच.
चेहरा चेहरा.
आता काय स्टार्टिंगला ह्या होता ना.
shevye सोडून बाकी सगळा केल्या.
हे काढ, वर काढ आता.
करण.
बघा, माका चॅलेंज दिले ना.
मार घाल, तू घाल होताला बरोबर.
बघूया. जमता.
नाही काढू.
जमता. बघ ना, शेवटी माझ्यापेक्षा जास्त टाइम लावत असतो. नाही, लहानात सगळ्यात चांगली मीच करतो. होय ना, होय ना.
तू लहान आहे.
गंधारने जर केल्यान ना तर गंधाराक अजून पेटारे.
पेटर नको माका, माझी सोय.
हा, चला.
आता बघ किती ताकद लावते.
येदी येदी गंधार.
आता बघ किती ताकद.
आलेली आहे. एकदम कुपलित बालक.
असंच करू जाऊ.
हे पहा.
बाबा, सॉरी. समजून घे.
चल आणि कोणचा नंबर विराज नाही तर फटाकडे मिळायचे नाही.
करणार.
आधीच दिलेले आहेत, कुणाल दादा आधीच दिलेले आहेत फटाकडे.
ह्याचा आधी होताना मुश्किल आहे गंधारचा.
किशोर काका पण फटाके.
हे बघ किशोर काका पाठी
हा, शाबास.
धर धर धर. अरे कर.
कर कर. ऐ शाबास. ए होता की नाही?
हे मागून हात लाव रे वरून ना वरतून.
ए
हे का पाठसून धरू खाऊया.
होता होता.
वरतून खांदा टाकला.
हा, उभो उभो राहुलो, उभो उभो राहुलो, उभो पाय ए, पाय हवे तर पाय बो हवे तर.
जमले जमले. ए, जमले. गंधार अजून.
पाय पाय हवेत ठेव मगा सारखी. हे बघ.
फटाके कन्फर्म.
पाय बो हवे दिले रे बघ, हे बघ.
अरे फिरवत राहा, पाय हवेत ठेवून जाईल.
फटाके कन्फर्म.
थांब थांब थांब. आले हा, आले. काढले किती?
हो पाय बघ उडत उडता बघ सगळं. बावीस किलोचा वजन घालता त्याच्यात.
बावीस नाही, सौ पंचवीस.
हा, पंचवीस किलोचा.
तरी बावीस किलोचा घालणार वजन. आला.
होय.
ए, काय नाही, एवढाच.
बघे हे ताकद दाखव कशी ती.
कमी होता काढला.
या पुढे.
विराजची आई.
सरळ सरळ. विराजची आई. मामा पण बघतोय तुझा.
ताकद खया काय येणार नाही. ताकद लाव.
याला कमी दिलं.
मागून खांदा टाकला.
मागून ए.
हा, मार उडी मार, उडी मार. हा, उभो राहू त्याच्यात.
दपाट दपाट.
अरे उभो राहू. आय शाबास.
म्हणून भरपूर जेव काय भाजी खाऊ काय यासाठी.
येतं येतं.
ए!
काय नाही विराज, हिम्मत नको येणार.
हा फाईट.
फाईट विराज, फाईट.
होताला.
फिरव फिरव फिरव.
होताला.
येता येता.
हा शाबास. जोरदार टाळ्या वाजवा दे.
फोटो काढ, फोटो काढ.
येतो येतो. ए बाबा, माझ्या हात मारशील.
अरे ता अडकताला ते.
सरळ सरळ कर, सरळ कर.
करण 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 या कर.
थांब, असू दे, थांब थांब, करण थांब, जरा थांब करण.
विराज थकलेला आहे.
अहो, वरती बघ, मामा जवळ बघ. फिरव.
येतो.
फाईट.
फाईट विराज, फाईट.
अरे आता नुसताच फिरवत.
पडणार नाही, घसरून पडलो.
ए, एका पण घ्यावा.
वरून वरून या कर.
एका पण घ्यावा. ये रे तू. चल ये.
ए, काय या?
एका पण फटाके कन्फर्म हा.
हा.
दपाट.
आता
अरे फिरव.
दाब, दाब, दाब.
दाब दाब दाब.
हा इथं दाब.
काढ जोर.
येतो.
मधून पकड.
ए.
हळू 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 हळू. वरून कर, वरून कर.
सोड सोड सोड.
चला आता उठायला गेला.
आरती वहिनीची पण बारी यायला पाहिजे.
नाही नाही, आपण नाही.
हो, आरती वहिनी.
आपण नाही.
पटकन.
ए, बाजूक राहा, बाजूक राहा.
काल आधीच वाटलं ना रात्री.
ताकदवार.
बरोबर किशोर नाचण्याच्या दिले
ए, बाबा, हे.
ए, पडशील.
ताकद लाव.
दाबत ना कसं.
बाजूला.
ताकद दे, ताकद.
नाचण्याचा नाही दाबाचा.
पटकन होते.